झाला असेल चहा नाश्ता तर या थोडा वेळ गप्पा मारायला. चला चालले बाहेर जरा. खूप ऊन लागते बघा. छत्री घेऊन आले. हाय मयुरीताई. रुपेश दादा बोला, काय चाललंय? कामात चालले जरा बाहेर. सुहास चव्हाण, हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सब करा. हाय नमस्कार दादा. रत्नागिरी.
आज काय काम? आज आहे सत्यजित दादा, बँकेचं बुक आणायला चालले. काल भेटलंच नाही बघा हो. पिलूला झोपवलंय आणि चालले बँकेचं बुक आणाय. मी आलो ताई. धन्यवाद अनिल दादा. हाय, नमस्कार अनिल दादा, नमस्कार. सत्यजित दादा नमस्कार. जय श्रीराम, जय श्रीराम. दोन तीन दिवस त्या बुकसाठीच फेऱ्या मारते. तुमचं कोंबडेवाले दादा नाव पडलं आहे दादा. सत्यजित दादा, तुमचं झालं का चहा नाश्ता? अनिल दादा, तुमचं झालं का? उन्हातून सगळं उन्हातून बघा कसलं उन्हातून बाहेर आली आहे. लय वैताग आलाय मला असं फेऱ्या मारायला. मी येईपर्यंत पिल्लू उठली नाही पाहिजे म्हणजे झालं. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला कोणी लाईक नाही केला आहे. सती सती सॉरी खेरडी. लाईक केला आहे, thank you. गावरान कोंबड्या आले हो का? बाय ताई बाहेर. हो, बाहेर चालले जरा बुक आणायला, बँकेचं पासबुक आणायला चालले. पिल्लूला नाही घेऊन आले, पिल्लू आहे घरीच. पिल्लूला झोपवून आले. वीस मिनिटाची लाईव्ह आहे, पटापट कमेंट करा. मला इथं उतरायचं. हो, संभव आणि पिल्लू घरी आहे. नमस्कार.
हा बोललो निघा, अकरा वाजले. गाडी नाही भेटणार बरं रिटर्न होणार. हॅलो. हा बोला. हॅलो.
जय महाराष्ट्र. ओके दादा, अनिल दादा ओके. अनिल दादा, सत्यजित दादा कमेंट करा. अनिल दादा कोर्टात नाही गेलात का?
मी आता अगोदर सांगितलं वरती.
कोर्टात नाही गेलात का?
या साईडला वाडा साईड ना.
ओके ओके, ट्रेन आले का? विनोद दादा नमस्कार, कलाप्पा दादा नमस्कार. बँक ऑफ महाराष्ट्र थांबवा. लाईक लाईव्ह छान छान. ते घ्या साईडला तिकडे थोडं. हे घ्या.
काय?
माई सुट्टे नाहीये.
किती आले?
किती आले?
वीस रुपये ना?
किती आले? ऐंशी आले ना?
हां. तर आले बघा इथं बँक ऑफ महाराष्ट्र. खूप हे होते. कमेंट कोणाच्या वाचल्या गेल्या नाही आहेत तर सॉरी बरं का. कमेंट नाही वाचल्या गेल्या आहेत तर सॉरी, समजून घ्या. आले बँकेत. हो, काढते काढते. बँकेत काय काम आहे? बुक आणायला आले बँकेचं पासबुक.
पैसे काढण्यासाठी नाही, तर हे करायला बुक आणायला आले, बँकेचं बुक. बुक काढलाय ना नवीन, तो काढायला. होय. हाय मीनाक्षीताई, नमस्कार. झालं का चहा नाश्ता तुमचा? आले बँकेमध्ये बुक आणायला बँकेचा. म्हटलं पटपट काम होऊ दे, इथं पिल्लूला आणि संभवला घरी ठेवून आले. हां, सगळ्यांच्या काय म्हणताय? हो मीनाक्षीताई, तुम्ही अनिल दादा, आता मी तुम्हाला बोलणार नाही. ओके. आता काय झालं आहे ताई? हा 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 तेच बोलायचं होतं. समजते माझ्या बहिणीला, नका सांगू. हाय मयुरीताई, बँकेत आहे. हो, आले बँकेतनं, हे बघा पासबुक घेऊन, पासबुक आणि हे भेटलं आता बरं का. हाय लाईक. हाय राजू दादा, नमस्कार. काय झाले हो? काय नाही राजदादा, बोला. तब्येत काळजी घ्या. हो अनिल दादा, आपली माणसं आपलीच असतात बाबा, हे खरं आहे बरं का दादा. <laughs> आता काय झालं तुम्हाला दोघांना? बाय, ओके बाय. माझं काही चुकलं का? काय झालं? माझं तर लक्षच नव्हतं, माझं तर लक्ष तिकडं सही वगैरे करण्यात होतं. हो का मीनाक्षी ताई? बरं. मयुरी ताई जय शिवराय. जय शिवराय प्रताप दादा, अनिल दादा जय शिवराय. आता वरच्या कमेंट गेल्या त्या वाचते. काय झालं यांचं बघूया. मयुरीताई माझी छोटी छोटी ताई, मयुरीताई पुरी परी बनवत आहे, मयुरीताई पुरी बनवत आहे. Okay okay. आणि दादा आता मी तुम्हाला बोलणार नाही. मयुरीताई माझी छोटी ताई, बँकेत जाता मी बॉडीगार्ड म्हणून येऊ का? हो बॉडीगार्ड मीच आहे, तर बॉडीगार्डची गरज पण नाही मला बरं का. मीनाक्षी ताई माझी मोठी मोठी ताई. तुमचं आहे का गाडी? <laughs> बरं, आता चालले उन्हातून, ऊन पण लागतंय बाबा, काय अवघड आहे. कालच आलं मला बँकेचं हे. तर मी दिसते का तुम्हाला सगळ्यांना? छत्री उघडते आता, मला कमेंट दिसेना. दादा नमस्कार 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 नमस्कार. कोणाच्याच कमेंट दिसत नाही बरं का मला. कोणाच्या म्हणजे सगळ्यांच्या दिसत आहेत पण मला वाचायला होईना. हो मीनाक्षी ताई बरोबर आहे. जय शिवराय. कुणाला राग आवाज न होतो, कुणाला रागावत होतात कोण? मी नाही बाबा, मी कशाला कुणाला रागव. राजदादा, प्रताप दादा जय शिवराय. प्रताप दादा सात number like done, thank you. मयुरीताई जय शिवराय. जय जय मयुरीताई जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. पवार दादा. मयुरीताई मी आत्ता फक्त तुमच्या लाईव्हवर येणार का? हो का? बरं मीनाक्षीताई. हो मयुरीताई, धाड धाडस <laughs> धाडस मग काय. हो छत छत्रीत दिसत आहात. <laughs> हो का राजूदादा, thank you. मीनाक्षीताई तुझ्याच लाईव्हला येणार मी फक्त, ऑनली ऑन. ओके मयुरीताई आहे मीनाक्षीताई. बरं जय हिंद मयुरीताई, मी लाईव्ह केले आहे. ओके ओके मीनाक्षीताई जय शिवराय, जय शिवराय प्रताप दादा. हो का मीनाक्षीताई? ताई बरं. आणि हो अनिल दादा, शीतलताई जय शिवराय. मी सगळ्यांची नावं घेत नाही बरं का, मी बाहेर आहे जरा, उन्हात फिरू नका, काळे पडाल. जय भीम. हो का अनिल दादा, नाही काळे पडत बरं का. मीनाक्षीताई माझी छोटी बहीण मयुरीताई, I love you. <laughs> हो का? I love you too Meenakshi ताई, I love you too. Okay. बरं, अजून मला तिकडे जायचंय. तर पिल्लूला ठेवून आले, त्याची मला जास्त काळजी आहे बरं का. मला पण तुमच्या लाईव्हला येईन. हो राजदादा, या ना तुम्ही याच. तुम्ही तर आहात सगळेजण लाईव्हला माझ्या बरं का. आता जाणार आहे मी घरी, पासबुक मिळालं आहे बरं का. पैसे काढाय नव्हते गेले बाबानो, पैसे कुठे आहेत? गरीब आहे तुमची बहीण, एवढी श्रीमंत नाही आहे. पासबुक काढलेलं तर पंधरा वीस पंचवीस दिवस व्हायला आले, पासबुक नाही मिळाला मला. आता मिळाला, तीन चार फेऱ्या मारला तेव्हा. बाबासाहेब दादा जय शिवराय. प्रताप दादा, सत्यजित दादा बोला, बोलत जा. सत्यजित दादा, मीनाक्षीताई, अनिल दादा, प्रताप दादा, सगळ्यांनी बोलत जा. राज दादा, ओके. तर तुम्हाला दाखव, ट्रेन गेली, ट्रेन गेली, ट्रेन गेली, ट्रेन गेली. बघा बघा, इथनं ट्रेन दिसते, दिसते का, दिसते का, दिसते का, दिसते का, दिसते का? ट्रेन चालली आहे बघा. अनिल दादा, सगळ्यांनी बघा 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 बघा, ट्रेन चालली आहे, दिसली का? तर बघा इकडं आले मी बाहेर जरा, काय करू, कामच लय वैताग घेऊन गेला मला बरं का. थोडा वेळ आता बघूया, इथं उभे राहते, कमेंट वाचते, मोबाईल बंद करते. सगळ्यांच्या कमेंट. काय झालं, का रडायला लागले सगळेजण? नमस्कार ताई, मला पण तुमच्या लाईव्हला. मीनाक्षी ताई, तुम्ही भावाला विसरलात मग आज. जय शिवराय, जय शिवराय. शेती फॉर्म, जय शिव. शिवाजी पवार यांना ओळखता का? शिवाजी पवार? माझा आता भाऊ माझा राहिला नाही म्हणून माझ माझी फक्त बहीण मयुरीताई. ओके. एवढी श्रीमंत नाही मग एवढी केवढी श्रीमंत आहेत? नाही आहे बाबा श्रीमंत अनिल दादा, मी श्रीमंत नाही आहे, खूप गरीब आहे. सिद्धेश दादा जय शिवराय. ग स- अ, तर भाड्याच्या घरात राहिली नसती, श्रीमंत असती तुमची बहीण बरं का. मयुरीताई, मला वाटलं पैसे काढायला कोणी आणावी लागेल. नाही हो, गोणी होय, नको नको, गोणी नाही. मयुरीताई, असंच असतं राहा, या मोठ्या बहिणीचा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी. Okay okay okay.
अयो, मगापासून एवढं मी बोलते, स्पीकर म्यूट झालं होतं वाटतं. मी खूप काय काय बोलून गेले सगळ्यांना. बाय मयुरीताई आणि सर्व दादांना. ओके, नाही मी जाणार मयुरीताईच्या लाईव्ह संपत नाही तोपर्यंत. संपणार आहे मीनाक्षीताई माझी लाईव्ह आता. तुमचं सगळ्यांचं काय झालं? सगळ्यांनी काळजी घ्या उन्हातानाची. ओके, आणि मी चालले आता घरी, कारण की पिल्लू उठेल. पिल्लू जे उठायच्या अगोदर मला जावं लागणार आहे घरी, बरं का. तर बघा इकडं कसं आहे, बघितलं का कोकणात? अजून कुणाला बघायचं का कोकणात? दाखवू का परत? आवाज नाही येत. आवाज येत आहे आता मीनाक्षी ताई. अनिल दादा तुम्ही बी थांबायचं आहे, थांबा सगळ्यांनी, नाहीतर सगळ्यांवर केस केली जाईल बरं का. सगळेजण लाईव्ह सोडून गेलात ना, सगळ्यांवर केस होणार, केस. आणि मगाशी कोणतरी मला म्हणलं की काय मला डॉन म्हणून घेऊन जायचं बँकेत, अनिल दादा, दुसरे अनिल दादा म्हणले. तर चव्हाण, कोकणात कोणतं गाव?
खाली बघा.
रत्नागिरीमध्ये केस कर. <laughs> हो, केस करते, केस करते. आणि डॉन म्हणून अनिल दादा मीच आहे, मीच सगळ्यांना पूर्ण उरणारे असे डॉन आहे बरं का. सगळ्यांना तुम्हाला सांगते, एकटीच पुरी आहे मी सगळ्यांसाठी बरं का, कुणाला द्यायचं नाही. मनोहर दादा जय शिवराय. मनोहर दादा आपले आले का? तर मनोहर दादा जय शिवराय. मनोहर दादा तुम्हाला बघितलं नाही मी बरं का. कोकण कोणतं गाव? तर मनोहर दादा सॉरी, भरपूर दिवसांनी आलात माझ्या लाईव्हला, त्याबद्दल धन्यवाद. आणि ही ताई तुमची घाबरणार नाही कुणाला माहिती आहे का?
दोन देऊन दोन घेऊन येईल असली आहे बरं का. नमस्कार प्रताप दादा. बरोबर, चला चला, मोठ्या मीनाक्षीचे आदेश करा. तर आता मी बी लाईव्हवर थांबणार आहे. ओके मयुरीताई, सगळ्यांना पूर्ण उरेल. हो मग काय, सगळ्यांना पुरून एकटी उडे उरेल मी. माझ्या पाठीमागे डॉनची गरजच नाही आहे. मीच लय, माझ्यासमोर थांबणार पण कोण नाही. फक्त मागे हुशारक्या करताय सगळेजण, असं हे वाईट कमेंट करणारे. पुढे या फक्त, मग काय करायचं तर मी बघते बरं का. तिथून लांबून हुशारक्या काय काय जण मारतात, तर समोर या माझ्या, मग तुम्हाला काय सांगायचं सांगते मी बरोबर. भल्या भल्यानं हे केलंय मी, गार केलंय, तर तुम्ही काय वाईट कमेंट करणार या, वाईट कमेंट करणारे. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. चला तर सगळ्यांना बाय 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 बाय. आता बाय सगळ्यांना. ओके.